या नव्या पाचशे बेडचा हॉस्पिटलची मंजुरी ही आमच्या प्रयत्नातनं त्या ठिकाणी आणलेली होती आणि हा जवळपास प्रकल्प दोनशे चौतीस कोटीचा होता आणि एकोणतीस जूनला या सर्व प्रकल्पाला प्रशासकीय मंजुरी त्या ठिकाणी मी आणलेली होती. परंतु तीन वर्ष ह्या सगळ्या मंजुरीला झाल्यानंतरही अद्यापही या ठिकाणी या हॉस्पिटलचं काम सुरू नव्हतं. माननीय वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय हसन मुश्रीफ साहेबांनाही देखील त्यांच्या गेल्या दौऱ्याची वेळी इथं बैठक घेतली त्यावेळी हा मी मुद्दा निदर्शनास आणून दिलेला होता आणि त्यांनी सांगितलं होतं की तातडीनं आम्ही कारवाई करून हे हॉस्पिटलचं काम सुरू होईल या दृष्टिकोनातून त्यांनी आश्वासन दिलं होतं. आणि आता नव्यानं तीन वर्ष झाल्यानंतर डी पी आरमध्ये वाढ झालेली आणि विशेषतः आता नव्यानं या ठिकाणी मॉड्युलर या ठिकाणी I C U असेल, त्याचबरोबर या ठिकाणी मॉड्युलर ऑपरेशन थिएटर असेल आणि ह्या पाचशे बेडबरोबर शंभर विद्यार्थिन्यांकरता वेगळं हॉस्टेल, विद्यार्थ्यांकरता वेगळं हॉस्टेल, त्याचप्रमाणे अगदी ॲडव्हान्स असं मॉर्चरी शवागृह देखील इथं होतं आहे. आणि हा आता प्रकल्प जवळपास चारशे त्रेचाळीस कोटीचा झालेला आहे आणि त्यामुळं ह्या नव्या सुधारित ह्या प्रकल्पाला मान्यता घेण्याचं काम सुरू आहे. आणि ते हाय पॉवर कमिटी जी आहे ते माननीय चीफ सेक्रेटरी महाराष्ट्र शासनाचे त्यांच्या अध्यक्षतेखाली जी कमिटी असते त्यांच्या मंजुरीसाठी आता प्रस्ताव आहे. आणि माननीय हसन मुश्रीफ साहेब आजच या ठिकाणी सांगली दौऱ्यावर येत आहेत, त्यांची भेट त्या ठिकाणी मी आणि माननीय डीन घेणार आहोत. नव्यानं एम आर I machine असेल, सोनोग्राफी मशीन असेल, ते सांगली सिव्हिलला आलं पाहिजे असा आमचा प्रयत्न आहे. त्याची मागणी आज या ठिकाणी करणार आहोत. दोनशे साठ कर्मचाऱ्यांच्या भरतीचा प्रस्तावही तो पेंडिंग आहे आणि त्याचे अधिकार माननीय जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. माननीय डीन यांनी सांगितले की तीस जूनपर्यंत हे पदभरती संदर्भामध्ये जाहिरात निघून रिसर त्यांच्या शासनामार्फत नेमलेल्या एजन्सी थ्रू परीक्षा होऊन त्या ठिकाणी भरती केली जाते. स्वच्छतेचा विषय होता, त्या संदर्भामध्ये बी व्ही जीच्या यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत. काही नागरिकांच्या तक्रारी होत्या, त्याचाही अनुषंगानं चर्चा झाली. आणि त्याचबरोबर स्वच्छता कर सफाई कामगारांचे काही वारसा हक्कानं त्या ठिकाणी नियुक्त्या प्रलंबित होत्या, त्याच्याही माहिती घेतली. आणि जिथं जिथं हे प्रस्ताव प्रलंबित आहेत, मग इथं शासन स्तरावर कुठल्या विभागाला असतील, पाणी पुरवठा विभाग जे महाराष्ट्र राज्य पाणी पुरवठा प्राधिकरण आहे तिथल्या स्तरावर, महानगरपालिका स्तरावर देखील या पाचशे बेड संदर्भातल्या काही अजून परवानग्या बाकी आहेत, ते सर्वच आढावा या ठिकाणी घेऊन आम्ही त्या ठिकाणी स्वतः आता पुढं मी यांना पाठपुरावा करण्यासंदर्भामध्ये माझा त्या ठिकाणी प्रयत्न असेल आणि मग राज्य शासन स्तरावर आणि लोकल बॉडीज आहेत त्या ठिकाणी सर्व याचा पाठपुरावा असेल, जेणेकरून आमच्या सांगलीकरांच्या सेवेत हे हॉस्पिटल लवकरात लवकर सुरू व्हावं असा आमचा प्रयत्न आहे. आणि आज माझं समाधान झालं, माननीय डीन आणि सर्व अधिकाऱ्यांनी या संदर्भातली माहिती अडचणी सांगितल्या आणि त्या सर्व अडचणी लवकरात लवकर मार्गी लागतील अशी आशा व्यक्त करतो.